विश्वप्रेरिका जिजाऊ. माझे नाव विश्वराज बालाजी गडपे, इयत्ता 5वी. माझ्या शाळेचे नाव जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, बरवाडा. आज मी एक अशा तेजस्वी स्त्रीविषयी बोलणार आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय आणि उपस्थित मान्यवर, माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र, आज मी एक अशा तुम्हाला तेजस्विनी स्त्रीविषयी बोलणार आहे, जिने एक संपूर्ण युग घडवले, जिच्या विचारामुळे, संस्कारामुळे, दृढ मोबदलामुळे इतिहासाने कलाटणी घेतली, ती म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. माझ्या दृष्टीने त्या केवळ शिवाजी महाराजांच्या यांच्या आई नव्हत्या, तर त्या एक विश्वप्रेरिका होत्या, एक क्रांतिकारी, विचारवंत आणि संदेशनशील, परंतु कठोर निर्णय क्षमता आणि नेतृत्व होते. जिजाऊ यांचे बालपण आणि त्यांचे दृष्टिकोन. जिजाऊ हे शहाजीराजे यांच्या भोसले यांच्या धर्मपत्नी नव्हत्या, तर त्या केवळ प्रतिवर्ता नव्हत्या, तर त्या एक दूरदृष्टी असलेल्या माता होत्या. त्यांच्या पित्याने त्यांना राजकारण, युद्धकला आणि धर्मनीतीचे धडे दिले होते. त्या काळात त्या स्त्रियांना इतकी शिकवण देणे हेच क्रांतिकारक होतं. त्यांचे विचार आपल्या काळाच्या कितीतरी पुढे होते. शिवबांना घडविला अद्भुत प्रवास. राजे जन्मत नाहीत, राजे घडवावे लागतात, ही ओळ आपण सर्वांनी ऐकली आहे. पण ही ओळ जिजाऊंच्या आयुष्यात सत्व आहे, सत्व आहे. शिवाजीराजे हे देवकृपेने घडलेले नव्हते, तर ते जिजाऊंच्या संस्काराशी, जिद्दीचे देण होते. बालपणातच शिवबा धर्मनीती आणि शौर्य आणि स्वाभिमानी यांची शिकवण जिजाऊंनी दिली. स्वराज्य म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तरही शिवबांना लहान असतानाच आईकडून घेतला. ही शिकवण पुढे जाऊन स्वराज्य स्थापनेची बळ बनली. सामाजिक विचार आणि महिला आदर्श. आजच्या काळात महिला सबलीकरण हा शब्द वापरतात, पण सोडाव्या शकतात जिजाऊंनी हे प्रत्यक्ष कृतीतून करून दाखवलं. त्यांनी महिला शिक्षण, संरक्षण आणि आत्मनिर्भरतेची महत्त्व दिलं. त्या काळात जिच्या हातात तलवार होती, जिच्या विचारात परिवर्तन होते, जिच्या अंतःकरणात राष्ट्र होता, तीच होती जिजाऊ. संकटातील शांतता आणि जिद्द. शहाजीराजे दक्षिणेत असताना पुण्यासारख्या अराजक आणि धोकादायक भागात जिजाऊंनी लढा दिला. पुण्याचं पुनरुत्थान करणे, गडकिल्ल्याची व्यवस्था करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवबाला एक राजपुरुष म्हणून घडवणे, हे सर्व एकट्याने पेललं.
त्यांच्या मनात भीती नव्हती, कारण त्यांच्या रक्तामध्ये स्वराज्याची चुणूक होती. निष्कर्ष, जिजाऊ म्हणजे कोण? मा जिजाऊ म्हणजे एक विजेता विचार. मा जिजाऊ म्हणजे एक न झुकणारा आत्मा. मा जिजाऊ म्हणजे मातृत्व आणि शक्ती, मातृत्व, शक्ती आणि नेतृत्व यांचं अनुक्रम मिश्रण. मा जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज नसते, स्वराज्य नसतं तर आपलं अस्तित्वही वेगळं असतं. म्हणूनच त्या फक्त राष्ट्रमाता नव्हे, तर त्या एक विश्वमाता होत्या. त्यांच्या युगातील प्रत्येक माता, प्रत्येक महिला, प्रत्येक युवक जिजाऊंच्या विचारांपासून प्रेरणा करत, कारण त्यांच्या संस्काराशी इतिहास निर्माण केला आणि आजही ते संस्कार भविष्य घडवू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.